हां, आणि त्यामुळे तिथं ते आता तिथं हे बांधकाम त्यांचं किंवा कंपाऊंड करायला त्यांची हरकत आहे आणि त्यासाठीच आपण इकडे येऊन बसलेलं आहे, तसं हे केलेलं आहे. आता ह्याच्यात एकच मला हे दिसतो आहे की स्वतः कलेक्टर साहेब पण बोलले, मी ते जे आमचे अधीक्षक भूमी अभिलेख आहेत त्यांच्याशी पण बोललो की असा असा विषय आहे आम्हाला आणि ह्या या याच्यासाठी तो थांबलेला आहे. आता कंपनीनं कंपनीचे बाकीच्या हे करताना त्या सगळ्या परवानगी घेणं अपेक्षित आहे, त्या ऐकांनाही आपण खात्री करून घेऊ. तो विषय नाही, विषय मोजणीचा आणि शेतकऱ्याच्या त्या क्षेत्राचा विषय आहे. तर मग ह्याच्यात मला एकच वे आउट दिसतो आहे ह्याच्यामध्ये की आपण इमिजिएट त्यांना जर उद्या मोजणीसाठी, आता यापूर्वी मला माझ्या माहितीप्रमाणे शेतकऱ्यांकडून मोजणीसाठीचा अर्ज गेलेला नाही, बरोबर आहे? बरोबर आहे ना? जर तो इमिजिएट हां
सुर्वे कुठे तो?
शेतकरी कुठे या?
हां तो जर त्यांनी दिला तर इमिजिएट ती मोजणी करून घेण्यासाठी आम्ही त्यांना आमच्या पातळीवर विशेष बाब म्हणून माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या यांनी जर दिलं तर त्यांना तो हे करावा लागतो. जरीही आज ऑनलाईन जरी असलं तरी ऑनलाईनवर ती अशी परिस्थिती थोडीच आहे, लोकांचं तिथं झोट आहे. माननीय माजी आमदार महोदय याच्यासाठी पोलीस स्टेशनला आंदोलनाला बसलेले आहेत, याचा विचार करून आम्हाला तुम्ही एवढ्या कालावधीमध्ये ती मोजणी करून द्या असं कलेक्टर साहेब त्यांना सांगता येईल. आपण त्यांच्या मागे पाठपुरावा करून त्यांची घेता येईल. आता मी तर त्याच्या पुढे आणखी एक स्टेप जातो की आता मी ते कंपनीच्या याच्याशी पण बोललो की इमिजिएट तुम्ही अर्ज दिल्या दिल्या आम्ही आमच्या पातळीवर त्यांना सांगून मोजणी करून घेणे. मोजणी करून आता कंपनीचं बाकीचं कामकाज हे असल्यामुळे त्यांचा आम्हाला हस्तक्षेप मला अधिकार नाही ना पोलिसांना अधिकार आहे, पण ती मोजणी करून घेईपर्यंत तुम्ही शेतकऱ्यांच्या जागेवर काही करू नका यामुळे त्यांना सांगता येईल. तोच मेन कळीचा प्रश्न आहे.
सांगता येईल ना, तुम्ही लेखी द्या.
हां
त्या वादांकित जागेमध्ये तुम्ही कुठल्याही प्रकारचं बांधकाम करायला जाऊ नये.
हां
जी काही त्यांची जागा असेल 2, 2, 3, 4 गुंठे काय असेल ती ठीक आहे, 50 बाय 2 फूट असेल, 50 बाय 4 फूट असेल, त्या जागेमध्ये कंपाऊंड वॉलचं काम करायला जाऊ नये.
बरोबर. हां सर सर नमस्कार सर. हो तिथेच आहे सर, मी भाऊंच्या इथेच बसलो आहे, तीच आम्ही चर्चा चालू आहे. एक चर्चा झाली की मी तुम्हाला इथूनच फोन करतो. हो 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 कलेक्टर सरांची.
असं म्हणणं काय आहे की ज्या जागेवर त्यांचा अधिकार कंपनी सांगते, कंपनीने मोजणी केलेली आम्हाला माहीत नाही.
आता हो हो हं, हं,
त्यांनी ऑनलाईन कधी पैसे भरले असतील, कधी केले असतील, प्रत्यक्ष शेतकऱ्यांना बाजूच्या बोलवून कधीही मोजणी झालेली नाही.
हं,
बोगस शेतकरी दाखवून बोगस सह्या करून केल्या असतील तर काय माहीत नाही, परंतु शेतकऱ्यांच्या जागेची मोजणी होणार आहे बाजूची, चतुर्सीमेच्या शेतकऱ्यांना बोलवण्याची जी कायदेशीर पद्धत आहे ती अवलंबलेली नाही, बायपास केलेली आहे, ओव्हररूल झालेले आहे.
हं, हं,
तर आता कंपनी ईस्ट इंडिया कंपनी आहे.
हं,
ईस्ट इंडिया कंपनीनं देशावरती राज्य केलेलं आहे. तशा प्रकारे आता ह्या कंपन्या शेतकऱ्यांच्यावरती राज्य करतात आणि त्याला न्याय मिळत नाही. आम्ही सांगून सांगून दमलो, परंतु काही व्हायला तयार नाही. कंपन्या काही ऐकायला तयार नाही. आणि जिल्हाधिकाऱ्यापासून जिल्हा पोलीस अधीक्षकापर्यंत खालचे सगळे अधिकारी आज हतबल झालेले मला पाहायला मिळत आहेत. महाराष्ट्राच्या प्रशासनामध्ये, पोलीस डिपार्टमेंटमध्ये, महसूल डिपार्टमेंटमध्ये कधीही हतबलता पाहायला मिळाली नाही. आमचा तलाठीसुद्धा ताट कण्यानं आणि ताट मानेनं फिरताना आम्ही पाहिलेलं आहे. पण आज सगळे हतबल आहेत विशिष्ट अशा पद्धतीमुळे. काही हरकत नाही. त्याची मोजणी करण्याकरता, त्याला पैसे भरण्याकरता पाठवलं असताना TL आम्ही सांगितलं तुम्ही ऑनलाईन अर्ज करा. आता जी पद्धती आली ती ॲडप्ट केलीच पाहिजे. आता ऑनलाईन अर्ज करत असताना इथे येत असताना पांडुरंगा काय झालं रे नेमकं?
ऑनलाईन अर्ज करत असताना तिथे मी गेलो, त्या मॅडमने करून दिलं, परंतु साहेबांची सही झालेली नाही, साहेब अवेलेबल नाही. मग मग असं
साहेब इथंच होते ना दिवसभर. आता त्याला काय माहिती.
नाही, कधी आजचा विषय का कालचा?
आजचा कालचं म्हणून बंद होतं ना.
बरं,
मी त्यांना फोन करूनही सांगितलं होतं TLRना, पण ते इथं असतील याला माहीत नसेल, आतमध्ये असतील किंवा हा ओळखत नसेल तो नाही.
नाही, हो हो हो, नाही ठीक आहे. अर्जात त्यांचा जो अर्जाचा
तर आमचं आजचं म्हणणं काय आहे की ते ऑनलाईन त्यांनी सही केल्याशिवाय तो ऑनलाईन अर्ज होत नाही. तर ऑनलाईनला मतलब काय हा प्रश्न.
हं, हं,
पुन्हा पैसे भरण्याकरता तुमची मंजुरी लागते काय महसूलची किंवा अन्य कोणाची काय लागायची पूर्वी लागायची तहसीलदारांची चलनावरती पैसे लागायचे, पूर्वी लागायची चलना.
हं. नाही का, बरं काही त्यांचं ऑनलाईन केलं, पैसे पैसे बंद नाही, काय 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 नाही, ते तो विषय वेगळा, तो आपण त्यांचा काय असेल ते करून घेऊ.
नाही नाही नाही, TLRची मोजणी करण्याकरता पूर्वी नाही नाही, बरोबर आहे की नाही, बरोबर आहे की नाही.
साठी ते काय असेल ते अर्ज करून त्याची प्रक्रिया करता येईल, ते तो काय हे नाही.
ती प्रक्रिया कधी होणार तेव्हा होणार.
हं.
तोपर्यंत त्या जागेची राखण काय आम्ही करायला जायचं का?
नाही आपण
ऐका ऐका जरा, आता तुमचं मगाशपासून मी ऐकून घेतलं साहेब. आता एखाद्याची जर का कुठली भांडणं झाली असतील, तुम्ही त्यांच्यावरती चॅप्टर केस करा. तुम्ही ना त्यांना म्हणाय त्या जागेत तुम्ही जायचं नाही. पोलीस डिपार्टमेंटच्या अनेक वेळा अशा नोटीस मी पाहिलेल्या आहेत. वादांकित तक्रार जागेमध्ये तुम्ही प्रवेश करताय, तुमच्यावर अमुक अमुक चॅप्टर केस काय ती कारवाई करता येईल. तुमच्याकडनंही निवडणुकीपूर्वी किंवा काय असेल तर अशा नोटीस दिल्या जातात. आता जर का एखादा गंभीर प्रश्न असेल, शेतकऱ्याचा प्रश्न असेल, शेतकऱ्याच्या जीवनमरणाचा प्रश्न असेल, तर त्या कंपनीला तुम्ही नोटीस देऊ शकत नाही का? तहसीलदार म्हणा, प्रांत म्हणा, जिल्हाधिकारी म्हणा का अन्य कोणी प्रशासनाचा अधिकारी, की ह्या मोजणी होईपर्यंत ह्या जागेमध्ये तुम्ही कुठलेही बांधकाम करायचं नाही, एवढं फक्त लेखी काढा. आमचं एवढंच म्हणणं आहे, त्याच्यापेक्षा काही वेगळं मागणंच नाही ना आमचं.
आता हे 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 केल्याप्रमाणे आता तुमचा एक आज अर्ज तो झालाय का नाही झाला म्हणतो तुम्ही?
काय?
जे आज तुम्ही हे केलेलं आहे तो झालं का, पूर्ण झाले का?
झाले का पैसे? पूर्ण नाही झालं.
हां, आता आपण उद्या सकाळी पाहिजे तर किंवा त्या यांच्याशी बोललो मी अर्जाच्या बाबतीत काय नाही, त्यांना बोलून आपण त्यांची अर्जाची प्रक्रिया पूर्ण करून घेता येईल. आता राहतो प्रश्न मोजणीचाच. मोजणीचा आम्ही ह्याला सर सांगितल्याप्रमाणे, कलेक्टर सर सांगितल्याप्रमाणे भूमी अभिलेखवाल्यांशी बोलून त्यांना इमिजिएट तातडीची मोजणी करून द्यायला सांगू आपण. त्याप्रमाणे सर स्वतः आता आता पाहिजे तर मी तुमच्यासमोर पण कलेक्टर साहेबांना बोलतो की हा बोलू शकतो की असं असं करून हे करता येईल.
झालं ना, ते झालं ना बोलणं, आता ते चालणं. आता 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 याच्यावरती तुम्ही ऐकून घ्या, बरोबर नाही पुढचं
हां, आता त्याच्या पुढचा एकच विषय राहिला की कंपनीला मीन व्हाईल तिथं त्यांनी काही करू नये. ते सुद्धा आता ते चोरगे का काही कंपनीचे होते त्यांच्याशी आत्ता मी इथं बसल्यावरच बोललो की असं असं दरम्यानच्या कालावधीमध्ये तुम्ही तिथे काही करू नका असं त्यांना मी बोललेलं आहे. पाहिजे त्यांना आपण काय करतोय उद्या त्यांना, नंतर आता आम्ही, नंतर हे पोलीस विभाग आणि ह्याचे मोजणी खात्याचे अधिकारी त्यांना बघून आपण 10 वाजता त्याच्यात बसून हे ज्या गोष्टी आहेत ठरवून त्याप्रमाणे करता येईल.
ठीक करा. 10 वाजता बोलू आपण, 10 वाजता भेटू आपण. या करा, तुम्हाला जे योग्य वाटेल ते करा. साधं एक 4 ओळीचं कंपनीला तुम्ही पत्र काढू शकत नाही. मला प्रशासनाची लाज वाटते, या महाराष्ट्राच्या प्रशासनाची. एक महाराष्ट्र नामांकित राज्य आहे, ते प्रशासन अशा दादागिरी करणाऱ्या कंपनीवरती, अशा वादाच्या जागेमध्ये ज्याच्यावरती पोलीस केस झालेली आहे, ज्याच्यावरती मारामाऱ्या होत आहे, त्या जागेवरती कुठल्याही प्रकारचं बांधकाम पुढील आदेश होईपर्यंत करू नये असं एक 4 ओळीचं पत्र तुम्ही काढू शकत नाही. अहो प्रांत तुम्ही तडीपार करता लोकांना. काय निवडणुकीच्या अगोदर कोणाची भांडणं तडणं असेल तर तडीपारची ऑर्डर काढता तुम्ही, केसेस लावता. मग अशा गोष्टीमध्ये तुम्ही काहीच करू शकत नाही.
नाही काय साहेब, तर मी त्यांच्या कंपन्यांशी पण बोललो, जिल्हाधिकारी महोदयाशी बोललो, त्या आमचे SRI विभागाशी बोललो. आता यांच्या तिघांकडचं कोणाकडचंच ना नाही. जिल्हाधिकारी मध्ये मी स्वतः त्यांना सांगून त्या करायला लावतो. कंपनी आत्ता मी इथं बसल्या बसल्या बोललो की जे तुमचे काय 8 दिवस जातील त्याप्रमाणे तुम्ही तिथे काही करू नका. ओके, हे पाहिजे तर तुम्ही तुमचे डॉक्युमेंट उद्या घ्या, या उद्या घेऊन या आणि आमच्या समक्ष सांगा. ते त्यांना आत्ता मी समोरच बोललेलं आहे. त्यामुळे अडचण आता कुठलीच राहिलेली नाही की होय तेवढ्या पुरतं बरं त्या कालावधीमध्ये त्यांनी काही करायचं नाही असं पाहिजे त्यांचं लेखी घेऊ आपण, किंवा हो आमची मोजणी करून ह्याच्यामध्ये हे झाल्याशिवाय आम्ही मोजणी करत नाही.
साहेब पोलिसांनी ॲडिशनल SP आणि DYSPनी पण सांगितलं का आम्ही पोलीस बंदोबस्त ठेवू तिथे कुठल्याही प्रकारचं होऊ नये म्हणून प्रिकॉशन आम्ही घेऊ, हे आम्हाला मान्य आहे. तुमची नजर चुकून जर का तिथे कोण लोक आले, आज जर का तुमची पोलीस गाडी गेलेली असताना त्या माणसाचा त्या शिर्केला धमकीचा फोन आलेला आहे, बरोबर आहे. मग अशा परिस्थितीमध्ये ते जी कुटुंब सुरक्षित जीवन जगू शकतं का? जीवन मरणाचा प्रश्न आहे.
जीवन मरणाचा हा प्रश्न आहे. जमीन सोडायची का? तुम्ही सांगा प्रशासनाने का जमीन सोडून द्या शेतकऱ्यांनी म्हणून, सोडून देतील. तुम्ही साधा आदेश काढू शकत नाही का तुमच्या कार्यालयाकडनं? आणि त्याची कॉपी आम्हाला द्या की ह्या वादांकित जमिनीमध्ये जमिनीची मोजणी होईपर्यंत कुठल्याही प्रकारचं कामकाज, कंपाऊंड वॉल किंवा कुठलंही कामकाज ते करू नये. एक 4 ओळीचं पत्र फक्त तुमच्या कार्यालयाकडनं अपेक्षित आहे. ते तुम्हाला आता काढायचं आता काढा, उद्या काढायचं उद्या काढा, नसेल काढायचं काढू नका. सक्ती नाही आहे साहेब. पण काय आपली प्रशासनाची मानसिकता आहे याचं प्रदर्शन घडतंय व दुर्दैवानं हे घडतंय.
एकंदरीत आता जो आपला जो विषय आहे याच्यामध्ये असं दिसत आहे की शेतकऱ्यांच्या जमिनीचा विषय आहे. आता आम्ही त्यांना दोघांशी बोलून एवढं ॲश्युअर केलेलं आहे की मोजणी झाली,
अहो त्या चोरगेचं साहेब काय बोलणं आहे ना ते मी ऐकलं हो, माझ्याकडे आहे ते बोलणं साहेब.
हां नाही, मोजणी झाल्याशिवाय तिथे काय करायचं नाही असं पण त्यांना
चोरगे, अहो चोरगे 4 दिवसापूर्वी माझ्याकडे येऊन काय बोलला होता ना, आज त्यांनी काय भाषा वापरली, आज काय भाषा.
नाही, बाकी यापूर्वी काय झालेलं आपल्याला काय त्याचं माहिती नाही मला, तुमच्याशी बोलला असेल.
अहो यांनी ती जागा द्यावी, आम्ही त्याला पैसे देऊ, हे ते हे सगळं बोलत होते ते. माझ्याशी येऊन बोललेत ना, माझ्या ऑफिसला येऊन बोललेत ते चोरगे.
अच्छा, म्हणजे ते जागा मागणी करतायत लोकांची.
अहो कसं आहे माहिती, त्यांना आडती जागा ती पाहिजे ती घ्या, म्हणजे सगळी घ्या, तुम्ही घ्या फक्त, किंवा आडती तेवढी घ्या, तुमच्या कंपाऊंड वॉलला कुठे आडत असेल ती घ्या, त्याला तुमची खोटी जागा नकोय.
हां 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 बरं.
बरोबर आहे की नाही? ती जी जागा मोजणी समजा जर त्याची निघाली तुमच्याकडे तर तुम्ही बेलाशक घ्या, त्याच्याबद्दल कुठंच दुमत नाही. पण मोजणी तुम्हीही करत नाही, त्यालाही करायला वेळ देत नाही, आणि बांधकाम करायला जात आहेत, तिशी माणसं येत आहेत, दादागिरी करणारे ठेकेदार येत आहेत, त्याला धमकीचे फोन येत आहेत. अरे काय हे कायद्याचं राज्य आहे का? अहो बीड ना परली ना केसपेक्षा काय वेगळे चालले साहेब इथे. तुम्ही जर 4 ओळीचा आदेश काढू शकत असाल तर काढा, अन्यथा आम्ही आपले सुखाने इथे आहोत. जोपर्यंत आदेश निघत नाही काम थांबत नाही. मग आज मी SPची मागणी केली, उद्या कलेक्टरांची मागणी करीन, का कलेक्टर आल्याशिवाय इथनं उठणार नाही. काय व्हायचं ते होईल हो. आता माझं 69 वय रनिंग आहे, काय राहिलं माझं आता, जास्त वय नाही राहिलं. पण लक्षात ठेवा, मला काय, मी मरायला आनंदात आहे हो.
नाही नाही, काय एवढं काय भाऊ, एवढं पॅनिक होऊ नका.
नाही ना, मी मरायला आनंदात आहे ना, माझं काय म्हणणं नाही, मी मरायलाही आनंदात आहे. अहो असं नाही हो, असं नाही हो, असं नाही हो.
काय आहे की ज्या ज्या
प्रशासनाची जी काही अगतिकता मला पाहायला मिळते, प्रशासन ही तशी मला लाजल्यासारखं, शरमल्यासारखं जे वाटतं ना, याची मला लाज वाटते. आमचा तलाठी तात्या जरी आला ना तरी त्याला किंमत होती हो, मान होता, सन्मान होता. तर अण्णासाहेब तर सोडूनच द्या, त्याला महसूल कायदा पाठ असायचा अण्णासाहेबाला. नवीन आलेला तहसीलदार अण्णासाहेबांच्याकडे विचारपूस करायचा का यातला नियम काय, कायदा काय. तुमचे कैक वेळा तहसीलदार निवडणूक, ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये झालेले बदल असतील, मतमोजणीच्या वेळेस निर्माण झालेले प्रश्न असतील, छाननीच्या वेळेस प्रश्न असतील, आम्हाला विचारायचे. कारण कायदे तुमचे जे काही नवीन GR आहेत ते माझ्याजवळ असायचे. हे बाळगणारा कार्यकर्ता मी आहे हो.
आज नाही काम करत, 77 सालापासून काम करतो मी. तुम्ही प्रशासनामध्ये केव्हा आला असेल, काय असेल, तुमचा जन्म कधीचा असेल मला ठाऊक नाही साहेब. काय जन्म आहे आपला?
1972.
म्हणजे तुम्ही म्हणजे थोडे 4 वर्ष 5 वर्ष अगोदर मला 77 सालापासून साहेब काम करतोय सार्वजनिक जीवनामध्ये. 78ला ग्रामपंचायत सदस्य आहे, 81ला सरपंच आहे. म्हणजे ह्या प्रशासनातलं, नियमातलं, कायद्यातलं पालन काटेकोरपणे कसं करायचं हे मी केलेलं आहे. आणि आता आता याच्या पुढे कसं आहे साहेब की आता आम्ही म्हणजे शांत होतो 5 वर्ष, अजिबात कुठे काय बोललो नाही, गप्प राहिलो. आता आम्ही सगळ्या निर्णयांची पुनर्विचार करायला मागू. मग पोलीस डिपार्टमेंटच्या असतील, महसूल डिपार्टमेंटच्या असतील, पंचायत समितीच्या असतील, जिल्हा परिषद, सार्वजनिक बांधकाम, सगळ्याचे मागू. शेवटी कसं आहे की नियम कायदा यांना राज्य चाललं पाहिजे ही एक माफक अपेक्षा आहे. गरिबावरती अन्याय होऊ नये ही तर आणखीन माफक अपेक्षा आहे. पण याला जर का साथ जर तुमची प्रशासनाची नसेल, जिल्ह्याचे अधिकारी म्हणून मिरवणारे कोण जर का मान सन्मानात राहत असतील आणि गरीब माणूस जर काही ते लाचार होऊन जगत असेल, काय या प्रशासनाला असू द्या, काय हरकत नाही. आम्ही आपलं सुखाने इथे बसू, झोपू, आरामशीर राहू.
बरं, मी विनंती करू का? बीपी कमी झाला म्हणून चिंता वाटते.
मला मला माझ्या माझ्या इथला उठण्याबद्दल कोणीही सांगायचं नाही.
ऐका. नाही नाही.
4 ओळीचं जर पत्र त्याचं काम थांबवल्याचं निघत असेल तर मी थांबेन, अन्यथा मला कोणीही माझा बीपी आणि
तुम्ही पत्र द्या ना सर. एकच शेतकऱ्याचा प्रश्न नाही, 7 शेतकरी आहेत.
एकच शेतकरी नाहीये,
नाही नाही नाही, ऐका
माझी बीपी ऐका जरा,
नाही नाही, 7 शेतकरी आहेत, तर 7
ऐका ऐका
एकच शेतकरी नाहीये,
शेतकऱ्याचे पैसे भरायचे का?
माझी बीपी ऐका रे,
ऐका ऐका.
20 शेतकरी आहेत इथे, 20 शेतकरी.
माझी बीपी आणि शुगर लो होण्याचं कारण ऐका रे, ऐका रे जरा, ऐका ऐका जरा, तुम्ही सगळ्यांना सांगतो
आणि अरे 20 शेतकरी मान्य आहे, आपण लढा देऊ. तब्येत बिघडली तर काय करायची? वय किती? 70.
त्यांनी केलं ते चांगलं केलं, आमच्यासाठी चांगलं होईल.
मी, तुम्ही सगळेजण मला अशा प्रकारे हॅरेसमेंट करू नका, टॉर्चरिंग करू नका.
पण ही मनमानी चालू आहे ना.
मला माझं लाईफ जगू द्या. माझ्या पद्धतीनं मी आत्तापर्यंत जगलोय. मला माझा मालक कोण झालेलं आवडलेलं नाहीये. मला सुखानं जगू द्या. तुम्ही प्लीज डिस्टर्ब करू नका. हात जोडून मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो, कार्यकर्त्यांना पण करतो, मित्रांना पण करतो ना, अधिकाऱ्यांना पण करतो. तुम्हाला 4 ओळीचं पत्र जर काढता आलं तर ते तुम्ही आता त्यांना बजावू शकत नाही, ॲज अ प्रेसला तुम्ही देऊ शकताय. असं असं आम्ही कंपनीला या असं असं मी कंपनीला काढले तरी मला समाधान आहे. पण तुम्ही जर काहीच करणार नसाल, प्रशासन ढिम्म असेल तरी मी सहन करू
तुम्ही पत्र देऊ शकता ना सर.
नाही. त्यांना द्यायचं का देऊ शकतात की नाही हा त्यांचा प्रश्न आहे. पण देत नसतील त्याला काय करणार? मी माझं सुचवण्याचं काम केलंय, नियमबाह्य असं त्यांनी सांगावं.
शेतकऱ्यांसाठी दिलं पाहिजे ना, शेतकऱ्यांसाठी.
अशा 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 कैक यांच्या ऑर्डर्स आहेत, अशा कैक पोलीस डिपार्टमेंटच्या ऑर्डर आहेत, मनाई हुकूम बजावलेल्या, नियम कायदा धाब्यावर बसून, हेही माझ्याकडे आहे ना.
आणि एवढी पण कंपनीने करून
बघू आता वेळ आल्यानंतर, उरलं आयुष्य, जास्त आयुष्य असेल तर लढेन आणखी, संपलं तर संपेल.
भाऊ, आम्ही अर्ज पण टाकलेले आहेत रस्त्यासाठी, अर्ज पण टाकलेले आहेत आम्ही. हे आजपर्यंत पोहोचले नाही तिथे, आजपर्यंत नाही पोहोचले.
जाऊ दे ना आता कसं आहे आता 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 आता
तर अर्ज तरी बघितले का तुम्ही?
एक मिनिट भाऊ, 8 शेतकरी, 8 शेतकरी का पैसे भरायचे का?
आता आता तुम्ही,
कंपनीचा सर्वे करावा ना गव्हर्नमेंट.
अरे बाबा, आपल्या जागेचा सर्वे आपण करून घेतला पाहिजे ना. कंपनी सर्वे ऐकलं, अरे कंपनी अरे पण तुमच्या जागेचं रक्षण जर तुम्हाला करायचं असेल तर आपल्याला आपल्या जागेचे पैसे भरून मोजणी केलीच पाहिजे.
असं कसं भाऊ, आता 8 जणांनी शेतकऱ्याच्या पैसेच भरत बसायचे का?
कंपनी मग कंपनी म्हणते इथं जागा आमची, मग ती मान्य करा. नसेल तर तुमची जागा कायद्यानं बाबासाहेबांच्या घटनेनं जो तुम्हाला अधिकार दिला त्याचा वापर करा. बाबासाहेबांची घटना श्रेष्ठ आहे की नाही, लोकशाही श्रेष्ठ आहे की नाही, मग आपण त्या तसं केलं पाहिजे. त्याला काय इलाज आहे. कसं आहे माहिती आहे का, लक्षात ठेवा, मोगलाई काय आपण पाहिली नाही, ब्रिटिशांची पांढरी राजवट आपण काळकुट्ट राजवट पाहिली नाही, पण जी ऐकलेली आहे. आता ते गोरे गेले, आता हे काळे आले, तिशी याच्यापेक्षा काय फरक नाहीये बाबांना वेगळा. माणसांची अवस्था फारशी बदलत नसते आपण जर काय तयारी केली नाही तर. असं प्रत्येक ठिकाणचं असं असतं.
साहेब, मागणी काही जास्त नाही.
पाण्याला जर बांध घातला तर पाणी थांबेल, वळवलं तर वळेल, नाही तर पाणी वाहत जाईल खाली समुद्रात.
काय हो साहेब, मागणी काही जास्त नाहीये.
चला आता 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 त्या विषयावरती आपण वाद घालणं बरोबर नाही. मग मला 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 त्रास होईल त्या गोष्टीचा, तर कृपा करून आपण काही न बोलणं चांगलं. मी आपलं शांतपणे इथं राहतोय, पाणी पितोय, झोपतोय, पाणी पितोय, झोपतोय, लघवीला जाईन पाणी पिईन, लघवीला पाणी नाही होईल. हां, फक्त आता तुमच्या कुठल्या पोलीस अधिकाऱ्यांनी गुपचूप आम्हाला येऊन गोळ्या घातल्या किंवा औषध घातलं तर आमचा काही इलाज नाही. जालियनवाला बाग होऊ शकतं, जालियनवाला बाग होऊ शकतं, केज होऊ शकतं, बीड होऊ शकतं, परळी होऊ शकते. हे सगळ्यांच्या समोर सांगतोय मी, काही होऊ शकतं ना, त्याला काय इलाज आहे. पण मला काही दुःख नाही त्याचं. चला बुवा, हरकत नाही. आयुष्यामध्ये चांगलं काही करण्याचा प्रयत्न केला, करतोय, संपला विषय.
कोट्याची सात तरी किती? कोट्याची सात तरी किती?
आता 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 मला आता
कोट्याला बोला बरं ना. मला 48 तास डांबून ठेवला, मेडिकल नाही मला कुठलीच फॅसिलिटी.
पण हे सगळं आपण सगळे भोगतो याला लक्षात, त्यातला भाग मी पण आहे.
आता मला हा विषय बंद करा. आता कसं होईल माहिती आहे का, मगाशी त्या डॉक्टरने सांगितलं तुमची शुगर लो झाली. आता माझी शुगर कधीच लो होत नसते, पण आज झाली. ठीक आहे, असू दे ना. मी 3-3 दिवसांची उपोषणं केलेली आहेत ना. आता कसं आहे, प्रकृतीमानानं वयोमानानं तसं होत जाईल ना, तर त्याचा स्वीकार करण्याकरता मला मनोबळ वाढवू द्या ना. तुम्ही मनोबल खच्ची कराल का माझं?
हा, बरोबर.
बस झालं, प्लीज.
पत्र देण्यात अडचण काय आहे साहेब?
ते आता इथं नको विषय. तुम्हाला काय असेल तर तुमच्या मीडियातनं कुठं तुम्हाला विषय तिकडे विचारा असेल तर विचारा, इथे विषय नको. हे पोलीस स्टेशन आहे, प्रांत साहेब ॲज अ SDO म्हणून इथे आलेले आहेत, त्यांचं काम करण्याकरता ते आले, त्यांचं काम त्यांनी केलेलं आहे. मला असं वाटतं त्यांचं काम झालेलं आहे. आता
सांगा कलेक्टर साहेब.
भाऊ भाऊ भाऊ, पण आमचा नेता जर का उपोषणाला बसलाय, उद्या जर का आम्ही सर्वांनी ठरवलं की कंपनीच्या गेटवर जायचं, काय बोलताय?
जाऊ दे आता, चला. अरे काय करू शकत नाही रे कंपनी तुम्ही.
नाही नाही, मग त्या वेळेला कायदा आणि सुव्यवस्था, कायदा आणि सुव्यवस्थेची म्हणून ते जर का हे करू शकतात
अरे असलं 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 पोलीस बळ त्यांच्याबरोबर, अरे असलं, अरे असलं, अरे असलं पोलीस बळ जर त्यांच्याबरोबर असेल, तुम्ही काय त्यांचं वाकडं करू शकता?
तर महसूल अधिकारी प्राण साहेब आहेत, प्राण साहेब एक 2 मिनिटाचं लेखी पत्र देऊ शकत ना?
त्यांचं काही वाकडं तुम्ही करू शकत नाही.
हा, लेखी पत्र देऊ शकता तुम्ही. का आणि काय मागणी आहे?
कल्पतरू एक मोठी शक्ती आहे, लक्षात ठेवा. तुम्हाला अजून त्या शक्तीचा अंदाज आलेला नाहीये.
सर्वे होईपर्यंत साईड पण ठेवा.
मी पूर्ण विचारांती इथेशी आलेलो आहे, पूर्ण निर्धारानं आलेलो आहे की एका एका मोठ्या शक्तीशी लढायचं म्हटलं तर आपल्याला मनाची तयारी असायला पाहिजे.
ते आज इथे येत नाही म्हणजे याचा अर्थ ते खूप मोठे आहेत. त्यांना इथं बोलू शकले नाही.
चलो ओके, चला जा तुम्ही, चला जा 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 चला जा चला जा जा.
शेतकऱ्यांचं बाजूने आहेत तरी पण येऊ शकले नाही हो,
मला लगेच जाऊन
तरी पण येत नाही त्यांना.
जा चला.
बाकीचे कंपनीवाले मोठे झाले.
जा मागे
चल जाऊ थोडा.
चला रे, आमच्यावर.
हो माझ्या मागे
मागे घ्या, मागे असं बघा.
डाऊट यायला लागला मला आता. दाखवू का तुला? तुला दाखवू का लाईव्ह मध्ये? तर पकड मोबाईल पकड. हो मामले, मोबाईल पकडा जरा.
ते 8 दिवसात आधी हे बाहेर लावतो आणि मोजणी होईपर्यंत ते बांधकाम होणार नाही. पण ते मग आमच्या लिहून देणार नाही. तालुका परिषदेमध्ये मी त्यांना तक्रार दिली होती सकाळी 10:30 वाजता. हां हां, तसं ते आता माझा मला फोनवर हो म्हटले ते. त्यांना म्हटलं सकाळी तुम्ही 10:30 वाजता या, ते तर ते आपल्याला. हा व्यवहार त्यांनी तसं दिलं तर आपण देता येते. हो हो हो, नाही मी त्यांना त्या गोष्टी सांगितल्या, पण ते काय ऐकायला तयार नाही साहेब. ते बोलते मी तोपर्यंत थांबतो इथं. मग ठीक आहे, मग मी त्यांना पाहिजे तर सकाळी 10 वाजता कंपनीवाल्याला बोलवून त्यांचं लिहून घेऊन तसं मिळालं की त्यांना ते जायचं.
सकाळी मी नाही विचारलं भावाला, तो बोलायला येतो त्यांचं.
तहसीलदार साहेब, साहेब, सॉरी, प्रांत साहेब, काय उपोषण ज्या माजी आमदार यांनी हे केलेलं आहे, त्यांचं असं एक म्हणणं आहे की 4 लाईनीचं तुम्हाला फक्त लेटर द्यायचं आणि ते अधिकार सगळे तुमच्याकडे आहे, अधिकार
सर नमस्कार.
हे लक्षात घ्या, सदरची जागा कंपनीची आहे आणि दुसरी आहे ती प्रायव्हेट आहेत.
नाही असं. हां
इथं सरकारी कुठली जागा नाही आहे. पण कंपनीने माझ्या माहितीप्रमाणे यापूर्वी कंपनीने मोजणी केलेली आहे. ती मोजणी मान्य नसेल तर याची अपील व्हायला पाहिजे, ते अपील झालेलं नाही.
साहेब, शेतकऱ्यांचं असं म्हणणं नाही नाही साहेब, ऐका Raju, थांब राजू.
आता शेतकऱ्यांचं आता मी SLR साहेबांशी बोललेलो आहे. त्यांनी हे केलेलं आहे की हो, आपण तसं जर केलं इमिजिएट मोजणी करायला ते तयार आहेत. दुसरं आता कंपनी माझी जे काय आता त्यांच्याशी बोलणं झालं, त्यांनी रायटिंगमध्ये दिलेलं नाही मला, मोजणी जी झालं की त्याच्याप्रमाणे ते म्हणतात की हो,
साहेब,
हो दे.
मोजणी करेपर्यंत आम्ही तिथे काय करणार नाही. आता तुम्हाला लोक लेखी पाहिजे आहे, ते मी आता त्यांच्याशी बोलतो. सकाळी पाहिजे तर 10 वाजता मी त्यांना बोलवलेलं आहे. त्यांनी तसं दिलं तर आम्हाला तसं प्रशासनात देता येईल की हो ठीक आहे.
साहेब, हा पूर्ण प्रश्न महसूल रिलेटेड आहे.
जर आम्ही
नाही नाही, हे पूर्ण प्रश्न पोलीस स्टेशननी सोडवण्याचा प्रयत्न केला, पण महसूल विभागाचा एकही अधिकारी शेताच्या बांधापर्यंत पोहोचला नाही.
त्याच्या संपर्कात कंटिन्यू आम्ही आहे इथं.
नाही नाही, आतापर्यंत जेवढे वाद झाले म्हणजे महसूल विभागाचा एकही कर्मचारी पोहोचला नाही.
एक लक्षात हां
पोलीस तिथं पोहोचलेला आहे, पण महसूल विभागाचा एकही कर्मचारी पोहोचला नाही.
नाही,
कारण का
तक्रारच मुळे तिथे बांधकाम करू नका अशी
नाही पत्र दिलेले आहेत
सर,
स्वरूपाची होती.
शेतकऱ्यांनी
माझा काय मुद्दा आहे सर, सर
याबाबत कुठलाही तिथल्या कंपनीकडून किंवा शेतकऱ्यांकडचा अर्ज आमच्याकडे नाही आहे.
आहे, अर्ज आहेत, पोच आहेत त्यांच्याकडे.
सर, पण सर, ही शेतकरी साहेब, साहेब, शेतकरी आत्ता आंदोलन नाही आहे.
नव्हे, तक्रारच मुळे बांधकामाची होती. ठीक आहे, तर ऐका जरा, ऐका जरा, मी आता येऊन इथं चर्चा केलेली आहे.
शेतकरी या अगोदर देखील आंदोलनाला बसले होते, त्यावेळेस तुम्ही संपर्क साधला होता का?
ऐका जरा, जरा ऐका. मी आता येऊन इथं चर्चा केली, भाऊंशी चर्चा केली, कलेक्टर महोदयांशी केली, ACLR त्यांच्याशी केलेली आहे.
विनायकर कुठले प्रश्न मुद्द्याचे घे ना.
आता आणखी ते काय म्हणतो आम्ही त्यांच्या चर्चा करतो. अगदीच नाही जर याच्यात हे झालं तर सकाळी त्यांना आम्ही बोलवलेलंच आहे, त्याच्यात त्यांचं घेऊन काय त्यांना देता येईल तसं आम्ही देतोय. ठीक आहे.
सकाळी बोलवण्यापेक्षा साहेब आत्ताच बोलवून घेतलं असतं तर.
त्याच्या अगोदर आंदोलन झालं होतं, त्याच्या संदर्भ यावरून तुला प्रश्न उपस्थित केले असते.
ए चला, तुम्ही काय त्यांना बॉस आहात ना, त्यांना काय तुम्ही ते सोपी माणसं नाही ना, ते त्यांचे बॉस आहेत ना, त्यांचे ते स्वतः अधिकारी आहेत. तुम्ही कोण त्यांना सांगणार असे? त्यांना पटतील ते करतील ना.
पोषण त्यांना सांगण्यासाठी आले की
तुम्हाला जायचं जा घरी.
नाही.
थोडं खाली सारखं म्हणजे मानायला बरोबर.
भाऊ, गुड नाईट.
थोडं खाली सारखं कसं आहे आता, खाऊन तर यायला पाहिजे.
400 जण बघतायत, जरा थांबा.
ते आता आले.
त्याला लेटर दिलं तर अजून जागा पोहोचला नाही. कोणता पण लेटर गेलं ते प्रांत कधी सर्वे करतात, ते सर्वे केला नाही त्याने.
ए, इथं नाही खिचखिच करू जा तिकडे कुठे जाग मारा. आपण काय येडे आहेत का रे? पागल आहेत का तुम्हाला? एक मिनिट. काय रे त्याचे तुम्ही मला डिमॉरलाइज करायला आलात का?
दुसरं पण आहे.
एकदम प्लीज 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 प्लीज, मला तुम्ही अशा प्रकारे बोलून त्रास देऊ नका, वेदना देऊ नका मला.
हे विकी कौशल.
मला शांत.